शिंदेच्या शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सक्रिय. ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि काँग्रेसचे काही आजी माजी आमदार शिंदेच्या गळाला, लवकरच जाहीर प्रवेशाची शक्यता. बीडचे सरपंच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख आज भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींना भेटणार. मंत्री धनंजय मुंडेंना दिलेल्या पाठिंब्यानंतर पुराव्यासह न्यायाची करणार मागणी. धनंजय मुंडेंची पाठराखण केल्याने नामदेव शास्त्री टीकेचे धनी. संतांनी राजकीय भूमिका घेणे योग्य नाही, प्रवीण दरेकरांनी सुनावलं. तर संतोष देशमुखांची हत्या नामदेव शास्त्रींना मान्य आहे का, अंबादास दानवेंचा सवाल. Uddhav Thackeray Eknath शिंदेंना एकत्र आणण्यात माझा सहभाग असेल, संजय शिरसाट यांचं मोठं विधान. तर पक्ष फुटताना का प्रयत्न केले नाही, ठाकरेंच्या Shivsena नेत्यांचा सवाल. पंढरपूरमध्ये आज विठ्ठल रुक्मिणीचा वसंत पंचमी निमित्ताने शाही विवाह सोहळा. यंदा बंगळुरूहून आला देवाचा विवाह पोशाख. पंढरीतील विठ्ठल मंदिरात विवाह सोहळ्याची तयारी, भाविकांची गर्दी. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या काही दिवस आधीच आपला मोठा धक्का. आपच्या आठ आमदारांचा भाजपमध्ये प्रवेश, तिकीट न मिळाल्यानं नाराजी, पक्षावर भ्रष्टाचाराचे केले आरोप. पाकिस्तानमध्ये लष्कर आणि बलूच बंडखोरांमध्ये चकमक. पाकच्या अठरा जवानांचा मृत्यू, तेवीस दहशतवादी हे ठार. बलुचिस्तानमध्ये लष्कराची कारवाई सुरू. पाक लष्कर बलूच बंडखोरांमध्ये चकमक.